हॅलो गुड मॉर्निंग गाईज सकाळचे वाजलेले दहा आणि आम्ही चाललोय कॉलवरती. बाय बाय. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला आज रेस्क्यूमध्ये काय भेटलं ते.
आलाय आता बाहेर तर मग तो त्या कुठं होता दादा
इथं आहे का साप?
नाही नाही त्याच्या पुढं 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 पुढं
इथं?
हा त्या खड्ड्यात दोन आहेत ते उधर ही गया ना हा पकडणे वाले वही.
पकड़ने वाले
अरे.
ए बाळा तू जाऊ नको थांब
लेच सगळं पोकळे खाली. आता? इ- इथं साप गेला म्हणतात. याच्यात ना?
वो वे- हा व्हिडिओ दिखाव ना उनको
हाँ
दाखवा बरं व्हिडिओ असेल तर.
किती आहेत आई तिथे
दोन पिल्ल आहेत तिथं.
हा पिल्लच होती ती
हे बघा.
तुमको डर नहीं लगता?
अजून खोदू आपण इथं.
हा
अजून पिल्ल आहे का बघू कारण असू शकतात ते जस्ट जन्मलेली छोटी पिल्ल आहेत बघा. हे छोट बेबी बघू शकता तुम्ही तरी सुद्धा की असं अटॅक करतंय माझ्यावरती. ते हे ट्रिंकेट सापाची पिल्ल आहे याला मराठीमध्ये तस्कर असं म्हणतात. हे सापाची पिल्ल बिनविषारी असतात परंतु यांना राग आल्यानंतर हे खूप ॲग्रेसिव्ह होतात आणि आपल्यावरती अटॅक करतात. परंतु हा शांत म्हणूनच ओळखला जाणारा साप आहे. बघू शकता. पण अजून या ठिकाणी खोदूया. भैया खोद रे इकडं.
दीदी तुला जरा पण भीती नाही वाटत आहे तू काय पकड
भैया ये ना खोद नाही इथं अजून. कारण पिल्ल इथं अजून असू शकतं शंभर टक्के.
उधर एक बड़ा था।
थांब जरा मी फोटो घेऊ का तुझा चा.
हा घ्या ना घ्या ना.
ए बघा कसं पकडलं ते हातात घेऊन उभी आहे
ये डर लग रहा है।
त्याला
इससे बहुत बड़ा था वो।
ओके तर था.
उधर ही गया।
पिशवी देऊ का ग
ये नहीं
म्हणजे
बाळा
मिले ये तो नहीं मिले।
हे छोटे आणि अजून मोठा साप पण आहे इथं.
हाँ।
दीदी
पाळण्यात काय साप मॅडम?
नाही नाही पिशवी देऊ का त्याला दीदी
हा मला बरणी आणा छोटीशी.
बरणी देऊ काचेची
छोट्या बरणीमध्ये बसेल हे. ये इकडं चल खोद इथं अजून.
नको अहो, मला वाटलं पोरीलाच
नाही नाही याला खोद म्हणते ना अजून पिल्ले भेटतील.
मोठा असेल ताई त्या दिवशी एक मोठा गेला ना
ये वो
मित्रांनो या ठिकाणी यांना दोन साप दिसले हो.
पाइप नहीं क्या?
आता ह्याचं म्हणणे असं आहे की अजून बडावाला पण या ठिकाणी साप म्हणजे मोठा साप पण याने बघितलाय पण हे या ठिकाणी आपल्याला ट्रिंकेट सापाची पिल्ल भेटले ते आत्ता.
उधर ही निकला वो।
आपण अजून थोडं खोदूया आणि बघूया अजून आपल्याला पिल्ल वगैरे भेटतात का. तर बाबा उकरतात ते आपण बघू शकता. तर हे दोन पिल्ल भेटलेत. आणखीन आपलं काम चालू आहे. बघू अजून आहेत का.
एवढे सात आठ पिल्लं असतील बघ.
हा ना? तर बघू आपण बघून जाऊया चेक करून. भेटले तर.
तुमचं बाळ आहे हे. ते स्वतः आलेत हातानं बाळ घेऊन पुढे हे बघ की त्यांच्या हातात आहेत
हे- सापाचे पिल्ले इथं. दिसले का?
हे घे बाळा
मेरे को भी डर लगता है पर मैं हा का?
खूप बघते मी तुमचे व्हिडिओ हो मला खूप आवडते हो
Thank you हे माझे व्हिडिओ बघतात सगळे. हो ना? बघा हे माझे व्हिडिओ बघतात. या ठिकाणी आपण हे तस्कर सापाचे पिल्ल पकडले.
दोन आहेत तीन आहेत.
ओ. बघू भेटेल.